कंत्राटी कर्मचाऱ्यांचे कामबंद आंदोलनाची नोटीस. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतील घनकचरा विभागात कंत्राटी कर्मचारी आणि घंटागाडी वाहन चालकांनी सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी काम बंद आंदोलन करण्याची नोटीस आज प्रमुख अधिकारी रवींद्र जोगदंड यांना दिली. यावेळी सविस्तर चर्चा झाली असून कंत्राटी कामगार हकीम शेख यांनी ही माहिती दिली आहे. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा Publicraj News.
आज महानगरपालिकेचे घनकचरा प्रमुख साहेब यांची आपण इथं भेट घेतलेली आहे स्मार्ट सिटी येथे आणि आपण हे जे पत्र दिलं होतं हे पत्र पुन्हा आपण आज पुन्हा साहेबांना दिलं आणि साहेबांशी आपण चर्चा केली. या चर्चेमध्ये साहेबांनी सांगितलं की किमान वेतन मिळणं हे तुमचा हक्क आहे, तो तुम्हाला मिळालाच पाहिजे. आणि तसं पत्र आम्ही पी गोपीनाथ रेड्डी कंपनीला पण काढतो आणि त्याच्यातलं एक पत्र हे तुम्हाला पण देतो. आणि त्याच्यामध्ये साहेबांना आम्ही सांगितलं की साहेब आम्ही आंदोलन करणार आहोत. तर साहेब म्हणे तुमचा तो हक्क आहे, तुमचे जी पण तुमचे प्रतिनिधी आहेत आणि तुमचे जे कर्मचारी आहेत यांचं काय म्हणणं आहे तुम्ही एकदा सर्वांची चर्चा करा आणि तुमच्या तुम्हाला जर हक्क भेटत नाही तर मग तुम्हाला ज्या पद्धतीने काम करत त्या पद्धतीने तुम्ही करा. बाकी आमच्याकडून आम्ही पूर्ण प्रयत्न करू तर लवकरात लवकर तुम्हाला किमान वेतन हे लागलं पाहिजे. आणि अजून दुसरी एक गोष्ट मी साहेबांना ती पण सांगितली आता का पी गोपीनाथ रेड्डी कंपनीचं मॅनेजमेंट जे आहे ते आपल्या जुन्या माणसाला काढून नवीन मान नवीन माणसं भरती करतो. आम्ही सहा वर्षापासून इथं काम करतो, आम्हाला आज फक्त साडेचार साडेदहा हजार रुपये पगार आहे आणि हा कंपनीचा मालक साडेदहा हजार पगारवाले माणसं का कमी करून त्या ठिकाणी साडेआठ हजार रुपयाचा ड्रायव्हर भरती करतो आणि साडेनऊ हजारचा लेबर काढून त्या ठिकाणी तो आठ हजार रुपयावर लेबरला तो नोकरी देतो. तर साहेब म्हणे त्या गोष्टीवर आपण त्याच्यावर आळा घालू आणि साहेबांनी एक प्रतिकूल आणि चांगली प्रतिक्रिया आपल्यासाठी दिलेली आहे, त्याबद्दल आपण साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
कोणी कोणी कामाला काढणार नाही.